ओळखलात का रे बाबांनो? नमस्कार. तसा माझा जन्म म्हणजे चमत्कारच. सोळा वर्षांचा प्रशासकीय लढा आणि त्याचं फलित म्हणजे मी स्वतः, sawantwadi terminus. आज जरा तुमच्याशी बोलायचं आहे. एखादी भव्य वास्तू जन्माला आली म्हणजे तिचा लढा संपला असे नाही. माजी आमदार जयानंद मठकर यांनी केलेले आत्मक्लेश आंदोलन, रेल रोको आंदोलन, डी के सावंत यांचा आजीवन लढा अशा संघर्षातून माझी निर्मिती झाली. जन्माला आलेलं बाळही पहिल्या श्वासाला रडतं, त्याप्रमाणे मी सुद्धा सोयी सुविधांसाठी आजही रडतो आहे. मूल जन्माला आलं म्हणजे आईबाबांचं कर्तव्य संपलं असं नाही. जोपर्यंत त्याला स्वतःच्या पायावर उभं राहता येत नाही तोपर्यंत पालक त्याला आधार देतात, संस्कार देतात आणि संघर्ष करण्याइतपत सक्षम बनवतात. या सावंतवाडीच्या जनतेच्या सेवेसाठी माझा जन्म अवश्य झाला, पण संगोपन, निगा नीट राखली गेली नाही. दहा कोटींची उलाढाल माझ्या नावावर होऊनही आज मी उपेक्षितच आहे. प्रवासी कोकणचा, बहुसंख्य चाकरमानी कोकणचे असे असूनही कोकणी माणसाला या sawantwadi terminusला थांबा नाही, हे दुय्यम स्थान, हा अन्याय. माझे वार्षिक उत्पन्न कोटीमध्ये असेल तरी अनेक रेल्वे माझ्याकडून कोरोना काळात काढून घेण्यात आल्या. सावत्र भावाला, सावत्र अपत्याला जशी वागणूक दिली जाते तशीच मला दिली जाते आहे. हा, तुम्हाला वाटेल मी देखणा दिसतोय, माझ्या देखण्या रूपावर जाऊ नका. नऊ वर्षांपूर्वी माझा जन्म झाला आणि इतका प्रदीर्घ कालावधी लोटून सुद्धा आजही मला दुय्यम वागणूकच आहे. मला महत्त्वाच्या सुविधा नाहीत, थांबे नाहीत आणि नवीन गाड्याही नाहीत. कसा प्रवासी माझ्याकडे येईल? कधीकधी असं वाटतं व्यर्थ जन्मास आलो. चार तालुके माझ्याकडे आशाळभूत नजरेने पाहतात आणि मी अर्धवट, सुन्न, खिन्न. महाराष्ट्राचं शेवटचं टोक, निसर्ग सौंदर्याने नटलेलं सुंदर स्वप्न म्हणजे हा सिंधुदुर्ग. माझा जन्म अट्टहासाने झाला, आंदोलनाने स्थापना झाली, पण या माझ्या कोकणी माणसाची सेवा मला अजूनही परिपूर्णतेने करता नाही आली. मला देखणं बनवलंय, पण माझा उपयोग फारच मर्यादित व दुर्लक्षित झालाय. अंतरीच्या व्यथा कुणाला सांगाव्यात? या प्रवाशांनी माझं अंगण सजलं पाहिजे.
पण माझं अंगणही सुनं आहे आणि माझं मनही सुनं झालंय. आणि खरं सांगू का, माझा श्वासही गुदमरतोय. इथला पावसाळा रम्य, निसर्गरम्य, पण आसऱ्याला आलेला प्रत्येक प्रवासी मला उपेक्षेने बघतो. भयाण भकास वास्तव त्याच्या डोळ्यासमोर येतं आणि काय दिसतं तर एका डोळ्यात कीव आणि दुसऱ्या डोळ्यात अंगार. आज मला मधु दंडवतेची प्रकर्षाने आठवण येते. जॉर्ज फर्नांडिसही आठवतात आणि डोळ्यात पाणी दाटतं. त्यांचं स्वप्न मला आठवतं आणि मी जो भेसूर झालो आहे तो सुद्धा मला मी दिसतो. माझं प्रतिबिंब मला साद घालतंय. माझा कोकणी प्रवासी आज त्याला जागाही मिळत नाहीत आणि माझ्याच अंगणात येणाऱ्या प्रत्येक रेल्वे गाडीत तो उपेक्षितीसारखा प्रवास करतोय. हे सारं फार असहनीय आहे. सावंतवाडीकरांनो, सिंधुदुर्गवासियांनो, जातीबाती राजकारण बाजूला ठेवून एकत्र या. वेळ क्रांतीची आहे. माझा कोकणी माणूस आशावादी आहे, जिद्दी आहे, तितकाच चिकट आहे. मोडेन पण वाकणार नाही ही उक्ती आज खऱ्या अर्थानं सार्थ करून दाखवायची वेळ आलेली आहे. पैशांचा खेळ, कोणताही दबाव याला झुगारून देऊन आज तुम्ही सगळे एकत्र या. जागे व्हा, उठा, संघर्ष करा आणि झोपी गेलेल्या प्रशासनाला घंटानादाने जागे करा. यापूर्वी अनेक वेळा तुम्ही एकत्र आलेला आहात. या पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य लढ्याला एक क्रांतीची मशाल पेटवा आणि घंटानाद करत या प्रशासनाला जागे करा. तुमच्या सेवेसाठी असणारा sawantwadi terminus आज तुम्हाला मनाच्या अंतरातून हाक देतो आहे. या, उठा, जागे व्हा आणि संघर्ष करा.